<laughs> आज तर दादू पकडा पकडी खेळतात. हम्म. हाय. पकड तिला, पकड पकड ना.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याची भीती नाही.
तिथल्यापेक्षा इथं चांगले पळाले बघा.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याची भीती नाही.
थकली का आज तू? दादू, दादू नाही थकला अजून? काय ग आज तू सारखं पाणी पाणी.
दे ना मला प्लीज.
बरं धर. दादू तुला प्यायचं का पाणी? दादूला पण दे, दे त्याला थोडं.
थांब मम्मा पाणी.
हम्म, दे दादूला. आज तू पाहिलं का कसं पाणी घेऊन पळाली हो? इथं काय बंद होणार आहे का? सगळे गेले का हो? आज तू त्याला पाणी दे बर का. ए दादू, हात नको लावू तिथं. पुढं बघ.